नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण झी मराठीच्या मालिकेच्या वेळेत आता बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील कमळी मालिका सोमवार ते शुक्रवारी रात्री नऊ वाजता दाखवली जाते. मात्र येत्या तीस तारखेपासून कमळी मालिका आपल्याला दररोज पाहायला मिळणार आहे. म्हणजेच सोमवार ते रविवार अशी आठवड्यातील सातही दिवस ही मालिका पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शनिवारी आणि रविवारी रात्री नऊ वाजता लागत असलेल्या चला हवा येऊ द्याच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. चला हवा येऊ द्या हा शो आता येत्या तीस ऑगस्ट पासून शनिवारी आणि रविवारी रात्री साडेनऊ वाजता पाहायला मिळणार आहे. झी मराठीने चला हवा येऊ द्याच्या वेळेत हा बदल केला आहे. त्यामुळे झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका कमळी प्रेक्षकांना आता दररोज पाहायला भेटणार आहे. तर चला हवा येऊ द्या कॉमेडीची गँगवार तुम्ही पाहता का आणि तुम्हाला आवडते का, कमेंट करून नक्की सांगा.